तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर आता आमच्याकडे 27 तारखे, 26 तारखेक सप्ताह. तर आता आम्ही चाललो आहो. बघा, भजनाची आम्ही प्रत्येक गावागावात जाऊन चिठ्ठी देणार बुवांकडे, म्हणजे त्या रात्री आमच्याकडे येऊन भजन करणार. तर आता आम्ही जात आहोत. चला तर तुम्ही पण यावा आणि आमच्या कार्यक्रमाची नक्कीच शोभा वाढवा. चला तर आता जाऊया.
26 तारीखला.
तर आता बघा कशी चिठी आहेत. पहिले लिंगाची वाडी, फणसगाव. तर असे 15-16 आमचे चिठी आहेत, ते आम्ही आजच्या आज पोच करणार, सगळे गाव फिरवून. पहिले आम्ही जाणार कोकिसऱ्यात. चला तर मग आता जाऊया कोकिसऱ्यात. तर बघा, आता आम्ही चाललो आहोत साळिस्त्यात पहिली चिठी देऊसाठी. आता पहिली चिठी देऊसाठी चाललो आहो. पाष्टे ते आमच्याच गावात होते पहिले, तर आता इकडे साळिस्त्यात राहतात. तर त्यांका आता पहिली आम्ही चिठ्ठी देत आहोत. तर बघा, आता आम्ही पहिल्याच घरात इला. हो, नमस्कार.
गेलो.
तर आमच्याकडे भजन घेऊन येऊचा, भजन घेऊन.
कोण हो?
माका ओळखत नाही?
बस.
हा.
बस.
तर बघा, फोटो नाही.
हो, घे, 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 घे.
आता आमची पहिली तर चिठ्ठी देऊन झाली. चला, आता आम्ही जातो पुढे दुसरीकडे.
मोठो बाबा बरो आहे ना?
आता आमची एक तर चिठ्ठी देऊन झाली. आता आम्ही जातो रघुच्या वाडीत. रघुच्या वाडीत आमका दोन चिठ्ठी देऊची होत. डायरेक्ट रघुच्या वाडीत. आता आम्ही दुसरी चिठ्ठी देऊसाठी जात आहोत. ते आता कोणा, माका नाव माहित नाही, बघूया. सुर्वे. बघा, आता आम्ही दुसरी चिठ्ठी देऊसाठी येलो. हरिपाठी घेऊन येणार आमच्याकडे. चला, जाऊया आता पुढे तिसरी चिठ्ठी देऊसाठी. आता आम्ही चाललो पुढच्या दिशेक, रघुच्या वाडी. तर आता आम्ही चाललो आहो इकडे येईल औदुंबर नगर रघुची वाडी. इकडे आमका चिठ्ठी देऊची हा. आता आम्ही पहिल्यांदा या वर्षी येला, त्यामुळे आम्ही काय कोणाकडे चिठ्ठी देऊची ते माहित नाही, भरपूर फिरवचा लागता. आता इकडे दोन तीन जणांका विचारला, आता बघूया इकडे. या पोला इथे ना दोन घरा इथे खंय खाली माहितला. आता आम्ही इकडे विचार. आता म्हणजे एक साईड तर झाली, आता आम्ही जाणार त्या साईडीक वैभववाडी. नंतर आमका तिकडे वाघिवरे पण एक साईड हा, दारोमा, असे भरपूर गाव अजून शिल्लक होत. आता आम्हाला लागली आहे भूक, तर आमका आता हॉटेल दिसला छोटासा, तर आता आम्ही थंय वडापाव खात आहोत.
जरा अजून भरपूर फिरवचा त्यामुळे. आता मस्तपैकी वडापाव ताव मारताव आणि पुढच्या दिशेक जाताव. कोकिसऱ्यात बघा, इकडे रस्त्याचं काम चालू हा, वैभववाडी रोड लवकरच होईल पूर्ण. तर आता आम्ही कोकिसऱ्यात जात होतो, तर इकडे ट्रेन येणार आहे, त्यामुळे इकडे सगळे अडकून राहिले आहेत. तर आम्ही पण आता इकडेच अडकून राहिलो आहोत. आणि ट्रेन तर आता येली, म्हणजे आता आमची सुटका होईत. तरी नाही म्हटलं तरी आमची 10 मिनटं इकडे गेली थांबून राहू. 10 मिनटानंतर ट्रेन येली, नाहीतर आम्ही एवढ्यात कोकिसऱ्यात पोचलावच असताव. पण ट्रेन लेट येली, त्यामुळे जर आमका पण आता इकडे 10 मिनटं थांबूचा लागला. तर आता ट्रॉफिक बघा इकडे मरणाचा झाला हा जाम. आता तरी सुद्धा आमची सुटका झाली, समजूक काय हरकत नाही, आमची काय सुटका झाली. मरणाची रांग लागली होती. तर आम्ही इला इकडे कोकिसऱ्यात नारकर यांच्या घरी. आम्ही कोकिसऱ्यात इलाव बांधवाडीत गडकर बुवा यांच्या घराकडे जाणार आता आम्ही. तर आम्ही लाव इकडे बांधवाडीत गडकर बुवा यांच्या घराकडे. तर ह्यांका पण चिठ्ठी द्यायची आहे. तर पिंशा, तू आता ह्यांका चिठ्ठी दे.
पुढं आजची पप्पूची
आता आम्ही लाव ब्राह्मणदेववाडी नादवडे यांका चिठ्ठी देऊ भजनाची. आम्ही लाव तरळे बाजारपेठेत. तर आता इकडे पण आमका चिठ्ठी देऊची आहे उदय पाटील यांका. तर आता आम्ही त्यांच्या घराकडे जातो आधी. इकडे यांका चिठ्ठी देतो. भजन घेऊन येऊ सांगा, सकाळपासून नंबर लागतील.
7 वाजता सकाळी नंबर लावा.
चला, आता आम्ही जात आहोत पुढे.
मागच्या वेळी सांगत होता तळेकर बुवा, इकडनं गेला की आखाडे आखाडे होत सगळे.
आता आम्ही जातो ओझरम तीर्थाची वाडी. तर इकडे बुवांका निमंत्रण पत्रिका देत आहोत भजनाचे. तर आता आम्ही नाही म्हणजे सात आठ वाटला आहो. आता अजून आमचे सात आठ शिल्लक आहेत. आता आम्ही ओझरम पिंपळवाडी. तर इकडे आता आम्ही देणार भजनाची चिठी यांच्याकडे.
होय का?
ते आम्हाला सांगतो.
म्हणजे घराचं काम होता?
नाही, ते हा बांध सप्ताह आहे आमचा 26 तारीखला.
आता आम्ही इकडे येईल दारू गोवतवाडी.
येऊन लाव. आणि महेशचं घर
भजनाची चिठी.
महेश भजन घेऊन यावा.
26 तारीखला.
26 तारीखला.
हा हा. आपण आमच्या ही शेवट चिठी आहे लिंगाची वाडी. तर आता आम्ही जरा खुश आहोत. आता आम्ही इकडनं घराकडे जाणार. सकाळपासून भरपूर फिरता, 11 वाजल्यापासून. आता जरा जीवा जीव इलो. आता बघा, आम्ही सकाळपासून 4-5 तासाचा प्रवास करून इला आमच्या मंदिराच्या दिशेन. तर आता आमका एकदम भारीच वाटता, कारण आज आम्ही एक मस्तपैकी काम पूर्ण करून इला आहो. त्यामुळे जबरदस्त असा बघा ही पोरा इकडे. चला तर आता जाऊया मंदिरात, तिथे परत देऊया उरलेले. ते बघा, हे आमचं मंदिर, इकडे कार्यक्रम हा. तर तुम्ही सर्वांनी लवकरात लवकर येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवा. चला, आता भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye.
Tata, bye bye, tata, bye bye.